नववा प्रश्न निरीक्षण करा. जाऊया का पुढं? बर, करा विचार. पुढचा प्रश्न. जाऊया का पुढं? कितवा प्रश्न आला पा? कितवा? हा, 11व्यासाठी चार पर्याय आपल्याकडे आहे. पाहुणा ओळखायचा आहे. वेळ जास्त घेऊ नका. प्रश्न क्रमांक 12वा. माग पडायचं नाही आपण तुझा. हा पूर्ण दाखवूया. ओके. प्रश्न क्रमांक कितवा आला पा तुमच्या वहीमध्ये? 13व्यासाठी आपल्या समोर चार पर्याय आहेत. पाहुणा ओळखा. चलूया पुढं. 14वा आलेला आहे. निरीक्षण करा. सरावामध्ये आलेला होता प्रश्न हा. उदे उदे काही जण विचार करायला येत करू द्यात.
जाऊया का पुढं? आ राशी का का एवढा लेट? <laughs> ओके, चलो, अंतिम प्रश्न आपके सामने. दिमाग की बत्ती चलाओ. जल गई.
झालं सर.
तर अशा पद्धतीनं मार्गदर्शिकेमधले हे आपले प्रश्न आहेत. ही आपली मार्गदर्शिका. चलूया पुढं. हां, आता आपण या ठिकाणी आपली तपासणी करून घ्यायची आहे. कितवा प्रश्न आहे पहा. उदाहरण संग्रह
2.2.
2 पॉईंट. ठीक आहे, पाहूया. हो हो, हां, हाच ना. हां, हा प्रश्न संग्रह आहे आपला. नमुना प्रश्न होता हा याच्या खाली. हा, हे पहा, सराव संच 2.2. आता आपण उत्तर तपासून घेऊया. 2.2 कुठं आहे? हा, इथं कुठंतरी दिसतोय आपल्याला, इथं आहे. हा, तपासा, अगदी प्रामाणिक तपासा. लिहा. मी पर्याय, उत्तरांचे पर्याय सांगतो. बरोबर असेल तर बरोबर करा पटकन. पहिल्याचं उत्तर 3, प्रामाणिकपणे बरोबर करायचा. दुसऱ्याचं उत्तर 2, तिसऱ्याचं 3, प्रश्न क्रमांक 4 2, प्रश्न क्रमांक 5 3, प्रश्न क्रमांक 6 2, प्रश्न क्रमांक 7 3, प्रश्न क्रमांक 8, 3, 2, 1, सॉरी, 1 1 1 1. प्रश्न क्रमांक 8, 1, 9, 3, 10साठी 4, 11साठी 3, 12साठी 2, 13साठी 2, 14साठी 4 आणि 15साठी 2. मोजा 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 आणि लिहा त्या ठिकाणी. बोल नका. खाली 15 लिहा आणि वर बरोबर आलेली संख्या लिहा.